श्री स्वामी समर्थ. धार्मिक ग्रंथानुसार पूर्वी माणसाचे वय शंभर किंवा त्याहून अधिक असायचे, परंतु सध्याच्या काळात माणसाचे वय कमी होत आहे. मानवाचे आयुर्मान का कमी होत चालले आहे याचे कारणही आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये स्पष्ट केले आहे. आजच्या काळात प्रत्येकाला असं वाटतं की चांगलं जीवन जगावं आणि त्याला कधीही सुख, समृद्धी, संपत्ती आणि शांतीची कमतरता भासू नये. त्यामुळे तो देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रयत्न करतो, पूजापाठ करतो, मंदिरात जातो, परंतु अनेक वेळा हे सगळे प्रयत्न करून देखील जीवनात कोणत्या ना कोणत्या समस्येला, संकटाला सामोरे जावे लागते. इतकंच नाही तर कधी कधी कोणाला लहान वयातच खूप सारे कष्ट सहन करावे लागतात. असे म्हणतात की तुम्ही चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते व तुमचे जीवनही आनंदी राहते. पण माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका घडतात की त्यामुळे माणसाचे आयुष्य कमी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या पाच चुका आहेत ज्यामुळे माणसाचे आयुष्य घटते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बऱ्याच वेळा आपण बघतो काही लोक तीर्थस्थळावर जाणून बुजून घाण करतात, तीर्थस्थळी असलेल्या नदीत स्नान करण्यासाठी जातात तेव्हा पाण्यातच लघुशंका करतात आणि या बेजबाबदारपणामुळे ते पाणी अपवित्र करतातच, पण स्वतःचं आयुष्य देखील कमी करून घेतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाचेही कपडे, चप्पल, घड्याळ इत्यादी कधीही वापरू नका. याचा आयुष्यावर फार वाईट परिणाम होतो, कारण तुम्ही परिधान केलेले कपडे, हातातील घड्याळ यासोबत त्या व्यक्तीचा वेळ आणि नशीब सुद्धा तुमच्यासोबत येते. समजा एखाद्याचा वाईट काळ चालू असेल आणि अशामध्ये जर तुम्ही त्या माणसाची घड्याळ, चप्पल किंवा कपडे वापरले तर तुमच्यावरही वाईट वेळ येऊ शकते. म्हणूनच असं कधीही करू नका. बराच वेळा आपण ज्या वेळेस बाहेर एखाद्या ठिकाणी फिरायला जातो त्यावेळेस काही जणांना सवय असते की ते कुठेही उभा राहतात आणि लघुशंका करतात. त्यावेळेस ते लक्ष करत नाहीत की एखादा पवित्र किंवा पूजनीय झाड तिकडे असू शकतं. कुठलाच विचार न करता ते हे काम करतात आणि मग स्वतःचं आयुष्य कमी करून घेतात. काही लोकांना स्वतःच्या रागावर बिलकुलही नियंत्रण नसते. असं म्हणतात की राग व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू असतो. रागीट माणसं कुठलंही काम चांगल्या प्रकारे करू शकत नाही. हल्लीच्या काळात आपण बघतोय की छोट्याशा कारणावरून सुद्धा लोक एकमेकांना संपवत आहेत, कारण त्यांचं रागावर नियंत्रण उरलेलं नसतं आणि कधी कधी हाच राग त्यांच्या शेवटाचं कारण बनतं. जी व्यक्ती घाणेरड्या आरशात आपला चेहरा पाहतो, गरोदर स्त्रीशी संभोग करते, तुटलेल्या पलंगावर झोपते, त्या व्यक्तीचं आयुष्य कमी होत जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.